काळ रात्री आली तरी पडल साहेबी पाणी हे पीक पाण्यात गेल्या शेत आपलंच का साहेब त्या शेतात आता पीक राहिले नाही त्या पिकाची मशान भूमी झाल्या साहेब तुम बोला मी फुटेल घेतो घ्या घ्या हो शेतकऱ्याचा काद्याचा आणि टॅमोटोचा तर शंभर रुपयावर घ्यायला की गल्ली पासून तिल्ली पाच रुपया ती आम्ही कसं घेऊ कसं खाऊ आज हे पीक पाण्यात आहे ना त्याला शेतकरी त्याच्या पोरासारखा जपती आज तिथं पण कल्लीपासून दिल्ली पर्यंत चालू साहेब या सोयाबीन वर आमची दिवाळी होणार आता ती आम्हाला मिळेल का देवा ती कलियोग